उन्हाळ्याची सुरुवात करू मस्त थंड थंड कुल्फीने. खवा क्रीम न वापरता घरच्या सामानात उत्तम चवीची kulfi बनवूयात. नमस्कार, Naman Food's and Travels Daily Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एकाच मिश्रणापासून चार प्रकारच्या kulfi बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी काजू, बदाम, पिस्ता भिजत घातले आहे आणि एक लिटर फुल फॅट म्हणजेच म्हशीचे दूध घेतले आहे. हे दूध एका कढईत घेऊन मध्यम ते मंद आचेवर उकळी येईपर्यंत असेच ठेवणार आहोत. इथे आपल्या दुधाला मंद आचेवर उकळी आली आहे. आता दोन पळी दूध एक छोट्या बाउलमध्ये काढून घेऊन त्यात चार टेबलस्पून मिल्क पावडर घालून घेणार आहोत आणि दुसऱ्या छोट्या वा वाटीत थोडे गरम दूध घेऊन त्यात केसर घालून घेऊयात. मिल्क पावडर ही दुधात न टाकता बाउलमध्ये व्यवस्थितपणे एकत्र करूनच उकळत्या दुधात घालून घ्यायची आहे. उकळत्या दुधात मिल्क पावडर घालून झाल्यानंतर पुन्हा पंधरा मिनिटांसाठी मंद ते मध्यम आचेवर दूध उकळून द्यायचे आहे. अधेमध्ये दूध हलवत राहायचे आहे. पंधरा मिनिटांनंतर आपल्या मिश्रणाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण एक टीस्पून इलायची पावडर घाल घातली आहे आणि चवीनुसार साखर. मी इथे साधारणतः अर्धा कप साखर घालून घेतलेली आहे. पुन्हा मिश्रण हलवून घ्यायचे आहे आणि वन थर्ड होईपर्यंत आटून घ्यायचे आहे. साधारणतः पुन्हा पंधरा मिनिटांनंतर आपले हे मिश्रण आटून झाले आहे. आता आपण यामध्ये एका वाटीमध्ये एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये उकळी आलेलं थोडंसं मिश्रण घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि मिक्स झाल्यानंतर पुन्हा हे मिश्रण आपण उकळत्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण दुधात घातल्यानंतर आपण दुधाला फक्त पाच मिनिटं मंद आचेवर उकळी येऊन देणार आहोत. पाच मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आपले हे मिश्रण खोलीच्या तापमानावर येईपर्यंत असे ठेवणार आहोत. साधारणतः चार ते पाच तासांनी आपले हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे. या थंड झालेल्या मिश्रणाचे आता आपण चार भाग करणार. आपल्या मिश्रणाचा पहिला भाग हा मिक्सर जारमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आपण सुरुवातीला जे काजू भिजत घातले होते ते काजू या मिश्रणामध्ये घालून आपण याची बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. आता हे तयार झालेले काजू कुल्फीचे मिश्रण आपण एका कपमध्ये ओतून घेणार आहोत आणि या कप कपला प्लास्टिकने रॅप करून फ्रीजमध्ये साधारणतः चार तासांसाठी ठेवून देणार. आता मिश्रणाचा दुसरा भाग घेऊन त्यामध्ये भिजवलेले साल काढलेले बदाम आणि केशरचे दूध घेऊन पुन्हा बारीक करून घेणार. आता हे आपले बदाम आणि केशर कुल्फीचे मिश्रण बनून तयार झालेले आहे.
परत आपण यांना दोन कपमध्ये ओतून घेऊन प्लॅस्टिकने रॅप करून फ्रीजमध्ये साधारणतः एक चार तासांसाठी ठेवून देणार. मिश्रणाचा तिसरा भाग घेऊन त्यामध्ये सुरुवातीला भिजत घातलेले पिस्ता व थोडासा खायचा रंग घालून पुन्हा यांची बारीक पेस्ट बनवून घेऊन आपण बारीक झालेल्या पिस्ता कुल्फीचे मिश्रण दोन कपमध्ये काढून घेऊन यांना पुन्हा प्लास्टिकने रॅप करून फ्रीजमध्ये साधारणतः चार तासांसाठी ठेवून देणार आहोत. आता आपल्या मिश्रणाचा चौथा भाग घेऊन त्यात एक टेबलस्पून कोको पावडर आणि दोन डेअरी मिल्कचे चॉकलेट घालून घेणार आहोत. चॉकलेट घालून घेतल्यानंतर आपण मिक्सरला व्यवस्थित फिरून घेणार आहोत. मिश्रण चॉकलेट कुल्फीचे मिश्रण तयार झाल्यानंतर दोन कपमध्ये घालून त्यांना पुन्हा प्लास्टिक रॅप करून चार तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार. आता आपली kulfi फ्रीजमध्ये ठेवून चार तास झालेले आहेत. चार तासांनी मी हे सर्व कुल्फीचे कप बाहेर काढून घेतले आहेत आणि याचे प्लास्टिक काढून झाल्यानंतर यामध्ये कुल्फीची काडी घालून घेणार आहे आणि पुन्हा चार तासांसाठी kulfi एकदम परफेक्ट तयार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता चार तासाने आपली kulfi ही पूर्णपणे तयार झाली आहे. आता मी कपमधून कुल्फीला बाहेर काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व kulfi कपमधून काढून झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती काजू, पिस्ताचे काप, बदामचे काप, थोडंसं केशर घालून सजवू शकता. आणि आता या पद्धतीने आपल्या चारही कुल्फ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ राहा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.